जाणून घेऊया माझे घर योजनेचा लाभ कसा घेता येईल. माझे घर योजना ही गोवा सरकारनं सुरू केलेली एक क्रांतिकारी योजना आहे, जी गोयंकरांच्या घरांना कायदेशीर मालकी हक्क प्रदान करण्यासाठी तयार करण्यात आली आहे. यासाठी अर्ज कोण करू शकतो? आपलं कुटुंब दोन हजार चौदा पूर्वी किमान पंधरा वर्ष गोव्यात राहत असावं आणि सरकारी किंवा सामुदायिक जमिनीवर बांधलेल्या घरात राहत असावं. अर्ज कुठे करायचा आहे? चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते दोन एप्रिल दोन हजार सव्वीस दरम्यान तुमच्या स्थानिक उपजिल्हाधिकारी कार्यालय, मामलतदार कार्यालय किंवा ग्रामपंचायत इथे हा अर्ज सादर करायचा आहे आणि ही संधी फक्त एकदा दिली जाणार आहे. यानंतर असं रेग्युलरायझेशन होणार नाही, असं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट सांगितलंय. कोणती कागदपत्र आवश्यक आहेत? निवासाचा पुरावा आणि मालमत्तेची कागदपत्र सोबत आणा. तसंच या प्रोसेससाठी एक हजार रुपये इतकं नाममात्र शुल्क लागेल. ही सुवर्ण संधी आहे. या योजनेमुळे आता गोयंकरांना कायदेशीर मालकी प्रमाणपत्र मिळेल, ज्यामुळे आता मालमत्ता विकू शकणं, कर्ज मिळवू शकणं आणि आपल्या कुटुंबाचं भविष्य सुरक्षित करणं शक्य झालंय. तेव्हा त्वरा करा आणि सांगितलेल्या पद्धतीनं लगेच अर्ज करा.